जय हिंद भावांनो. हे पहा, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय बोललो होतो, 12 जूनचा फर्स्ट शिफ्टचा आरोग्य सेवकचा पेपर मी स्वतः देऊन आलो आणि त्या पेपरला कोणत्या चॅप्टरवर किती प्रश्न होते, त्या प्रश्नांचं स्वरूप काय होतं, तुम्ही कुठून वाचायला पाहिजे, काय करायला पाहिजे, ह्या अनेक गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या. मग नेमकं आता अजून काय, तर खूप महत्त्वाचं आहे माझ्या भावांनो, ज्यांचा आरोग्य सेवकचा पेपर बाकी आहे तर लक्ष द्या, अनेक गोष्टी तुम्हाला सांगायच्यात. काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी मी पेपर दिला आणि प्रवासामध्ये घाईघाईमध्ये आलो आणि मला असं वाटत होतं की ज्यांचा पेपर आहे त्यांना आता मी कसं कळू पटकन, म्हणून मी घाईमध्ये व्हिडिओ बनवला आणि अनेक गोष्टी राहिलेल्या आहेत त्या सांगायच्यात. आता बघा, लक्ष द्या की कोणत्या गोष्टी राहिल्या. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललो, आवर्त सारणीवर 3 प्रश्न आलेत, पण माझ्या भावांनो फक्त 3 नाही, जेव्हा मी रिचेक केलं पुन्हा पटकन आठवलं, यार हे एक प्रश्न राहिला, म्हणजेच 4 प्रश्न फक्त एका चॅप्टरवर आवर्त सारणीवर, इतकं महत्त्व आहे त्याला. म्हणून पुन्हा सांगतो मी की आवर्त सारणी पूर्ण पुन्हा पुन्हा बघा. हे बघा, प्रश्न काय होता, प्रश्न असा होता की इथं लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम हे यांचं काय केलं, लिथियमचं आणि पोटॅशियमचं त्यांनी अणुवस्तुमान दिलं. लिथियमचं अणुवस्तुमान आहे 6.9 आणि पोटॅशियमचं आहे 39 पॉईंट असं. आणि मग आता तुम्हाला काढायचं होतं सोडियमचं, तर हे ट्रायड आहे, म्हणजेच डोबेरायनरचे जे त्रिक आहेत ना, तर डोबेरायनरचे त्रिक आहेत. मग इथं तुम्हाला सोडियमचं काढायचं तर डोबेरायनरच्या त्रिकानुसार काय, दोन मूलद्रव्याच्या, कोणत्याही दोन मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी एवढं तिसऱ्या मूलद्रव्याचं अणुवस्तुमान असतं, असं डोबेरायनरचे जे त्रिक आहेत त्या त्रिकामधील मूलद्रव्याला लागू होतं. मग इथं तुम्हाला काय करावं लागेल सरासरी काढण्यासाठी की लिथियम आणि पोटॅशियम या दोघांची बेरीज करा, काय करा, बेरीज करा आणि त्याला 2 न भागा, म्हणजेच तुमची सरासरी मिळून जाईल. ती असणार तुमचं उत्तर इथं काय, 23 23 हे उत्तर होतं. असं तुम्हाला एकूण 4, हे एक प्रश्न पकडून आणि ते 3 असे 4 प्रश्न आवर्त सारणीवर होते बघा. तर काय होत आहे माहिती आहे का, की जेव्हा मी आता पुन्हा चॅप्टर वाचायलो ना, तर ते चॅप्टर वाचल्यानंतर मला पटकन आठवायला, यार हा पण प्रश्न होता, यार हा पण प्रश्न होता. आता माझा माइंड थोडा खुला झाला ना, तर ती प्रत्येक बारीक सारीक गोष्ट तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची आहे. तुमचा फायदा झाला पाहिजे माझ्या भावांनो. पण थोडं मला जरासा 1-2 दिवस थोडा वेळ द्या, त्याच्यानंतर डेली तुम्हाला 1-2 व्हिडिओ टाकतो, कारण थोडं रिचेक करण्यासाठी पुन्हा पाहण्यासाठी मला वेळ द्या, नाही तर घाईमध्ये चुका होतात. कसं माहिती आहे का, त्या दिवशी मी घाईमध्ये व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला मी सांगतो काय केलं मी.
मिथेन, इथेन आणि प्रोपेन, ब्युटेन असं क्रम आहे त्याचा, पेंटेन, हेक्झेन असा. तर त्याबद्दल क्षमा आणि मला पुन्हा चॅप्टर पुन्हा रिचेक करू द्या. रिचेक करून तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करतो. बारीक सारीक गोष्ट प्रत्येक चॅप्टरची जे जे तुम्हाला आहे ते मी सगळं क्लिअर करतो. तुमचा फायदा व्हावा हाच माझा उद्देश आहे बस. जय हिंद.